पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथं गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची अमानुष हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद ठिकठिकाणी उमटत आहेत. राधानगरी तालुक्यात गोसावी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. पीडितेच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये द्यावेत, त्या परप्रांतीय नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशा मागण्या गोसावी समाजानं केल्या आहेत. राधानगरी तालुक्यातील समस्त गोसावी समाजाच्या वतीनं राधानगरी इथं मोर्चा काढण्यात आला. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथल्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचे खून करण्यात आले. या प्रकरणातील त्या परप्रांतीय नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या. अंबाबाई मंदिरापासून राधानगरी तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. अनेक महिला आपल्या चिमुकल्यांना काखेत घेऊन आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. बेटी बचाव बेटी पढाव असे एकीकडे म्हणायचं तर दुसरीकडे मुली आणि महिला सुरक्षित नाहीत अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. आक्रोशही व्यक्त केला. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, पीडितेच्या कुटुंबियांना शासनानं 50 लाख रुपयांची आर्थिक मदत करावी किंवा त्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी अशा मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर यांना देण्यात आलं. मोर्चाला मनसेचे राजेंद्र चव्हाण आणि भारत मुक्ती पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. आंदोलनात काळूराम गोसावी, प्रकाश गोसावी, हिंदुराव गोसावी, भीमराव गोसावी यांच्यासह गोसावी समाजातील महिला सहभागी झाल्या होत्या.